ये ये चालत ये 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 ये.
Hello, good morning everyone. मी प्राजक्ता आणि आत्ता सकाळचे 7 वाजून गेल्यात आणि आम्ही सकाळी 5 वाजता घरातून बाहेर पडलो आहे खाली कोकणात जाण्यासाठी, कारण ऋषी भाऊ आणि प्रीती वहिनी या दोघांच्या Pre - Wedding साठी आम्ही खाली कोकणात चाललो आहे. आणि आत्ता आम्ही गगनबावड्यात पोहोचलो.
आणि
गगनबावड्यात आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो आहे आणि इथं आम्हाला सूर्याचं मस्त असं दर्शन झालं. आणि सकाळी लवकर घरातून बाहेर पडल्यामुळे थंडी खूप वाजत होती, म्हणून आम्ही सगळी इथं चहा पिण्यासाठी थांबलेलो. सगळ्यांचा चहा पिऊन झाल्यानंतर आमचा कोकणाच्या दिशेने प्रवास सुरू झाला.
ऋषी नायकांच्या Pre - Wedding ला निघालोय आणि हे तुम्हाला पुढे दिसत असेल. कसा आहे कसा आहे पाखरू.
आणि जाताना आम्ही 2 गाड्यांमधून निघालेलो, परंतु आमचं 2 गाड्यांच्या मध्ये सुद्धा कॉन्व्हर्सेशन चालू होतं. हे बघा, असं वॉकी टॉकीच्या सहाय्यानं आमचं कॉन्व्हर्सेशन सुरू होतं. वरती गगनबावड्यात आपल्याला जरी सूर्याचं दर्शन झालेलं असलं तरी इथं मात्र धुक्यानं शाल पांघरलेली अजून अशीच होती. पुढे जात होतं तसं हळूहळू सूर्य वर येत होता आणि रोडवरून जाताना आम्हाला रोडच्या बाजूला एक असं अतिशय सुंदर असं लोकेशन बघायला मिळालं, म्हणून आम्ही इथं थांबलो काही व्हिडिओ घेण्यासाठी. इकडं सूर्य असा हळूहळू वर येत होता आणि आम्ही व्हिडिओ घेण्यासाठी लोकेशन शोधत होतो, कोणत्या लोकेशनला कसं व्हिडिओ घेता येतील किंवा कसं फोटो घेता येतील हे यावरती हे सगळीजण अशी शोधाशोध चालू होती या सगळ्यांची. इकडनं चालत जावा, तिकडनं चालत या, इकडं फिरा तिकडं फिरा, असं यांना सांगून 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 शेवटी आम्हाला जसं पाहिजे होतं तसं व्हिडिओ घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. आणि परत वरती येताना या म्हशी जिथं चरत होत्या त्या मच्चूदादा जसा आवाज काढाल तसं त्याच्या मागणं ओरडत होत्या. आणि आता ही भरपूर नारळाची झाडं बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही मेन आमच्या लोकेशनला पोहोचलोय. आणि हे आमचं मेन लोकेशन होतं. इथं बाजूला आम्ही गाड्या पार्क केल्या आणि नंतर आम्ही बीचवरती गेलो व्हिडिओ घेण्यासाठी. आणि सगळी साहित्य घेऊन बघा तिकडं पुढं चालायला लागले आणि हा आमचा परशादादा माझी चेष्टा करत करत माझ्यासोबत चालत आलेला. आणि मी मागं फिरून बघितलं तर इतका भारी नजारा दिसत होता. इथं बघा हे पक्षी असे बसलेले आहेत आणि हे मधीच अशी झाडं एकदम शोची भारी वाटत होती. आणि त्यांचं त्यांचं तिकडं Pre - Wedding चं काम सुरू झालेलं आणि मी नुसतं म्हणत होतो माझा असा व्हिडिओ घ्या, माझा तसा व्हिडिओ घ्या, असंच आमचं चाललेलं. असं करत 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 माझं पण मी भरपूर व्हिडिओ घेतलं आणि तिकडं त्यांचं Pre - Wedding चं काम सुरू झालेलं.
ओके कर आता, डन कर.
हे बघा, हे असं इकडनं एक अँगल लावून तिकडनं एक अँगल लावून असं आमच्या आहोंचं व्हिडिओ घेणं सुरू होतं. आणि यांना बऱ्यापैकी म्हणजे यांना जसा शूट करायचा होता तसं बऱ्यापैकी व्हिडिओ घेतल्यानंतर आम्ही इथला सगळा पॅकअप केला आणि इथून बाहेर पडलो. भूक लागलेली सगळ्यांना, म्हणून एका हॉटेलमध्ये थांबलेलो आम्ही जेवण्यासाठी. ऑर्डर येईपर्यंत यांची दंगामस्ती अशीच सुरू होती आणि ऑर्डर आल्यानंतर पण जेवताना सुद्धा यांची दंगामस्ती अशीच सुरू होती. आणि इथं आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. जेवण झाल्यानंतर गाडीत बसल्यानंतर मला झोपच लागलेली. हे बघा मी कशी झोपलेलो. आणि गाडीत बसून बसून जरा जास्तच असं वैताग आल्यासारखं झालेला, म्हणून आम्ही भुईबावडा घाटात थांबलेलो. हे असं मस्त असा पुढचा नजारा बघण्यासाठी. आणि तोपर्यंत आम्ही मागं बघतोय तर आम्हाला हा गवा दिसलेला आणि अचानकच या गव्यानं आमचं लक्ष वेधून घेतलं. आणि अशी ही आमची ट्रिप पार पडली. आणि यांच्या Pre - Weddingच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो व्हिडिओ जाऊन बघा कसा वाटतोय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला सुद्धा विसरू नका. Thank you.